श्रोते हो नमस्कार. आजच्या अर्थविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी काल वर्ष 2024-25 साठीचा अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पावर उद्योग, कृषी, स्टार्टअप आणि महिला वर्ग अशा विविध क्षेत्रातून प्रतिक्रिया नोंदवण्यात आल्या आहेत. यातील काही प्रातिनिधिक प्रतिक्रिया आजच्या अर्थविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, मध्यम वर्गाला दिलासा देणारी कर सवलत, गुंतवणुकीला प्राधान्य तसंच लघु उद्योगांना प्रोत्साहन अशा विविध तरतुदी असलेला वर्ष 2024-25चा अर्थसंकल्प केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी काल सादर केला. त्यांनी सादर केलेला हा सलग सातवा अर्थसंकल्प ठरला आहे. या अर्थसंकल्पाबाबत देशभरातल्या विविध क्षेत्रांच्या प्रतिनिधी तसंच सर्वसामान्य नागरिकांकडून देखील प्रतिक्रिया नोंदवण्यात आल्या आहेत. Maharashtra Chamber of Commerce, Industries and ॲग्रिकल्चरचे अध्यक्ष ललित गांधी यांनी या अर्थसंकल्पाचं स्वागत करताना आपली प्रतिक्रिया नोंदवली आहे.
अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज सादर केलेला अर्थसंकल्प हा 2047मध्ये भारताला विकसित भारत बनवण्याच्या दृष्टीने टाकलेले एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. या अर्थसंकल्पामध्ये उद्योग, कृषी आणि युवकांना रोजगार या तिन्ही क्षेत्रावर विशेष भर दिलेला आहे. कौशल्य विकासामध्ये 1.5 लाख कोटीची गुंतवणूक सरकार करणार आहे, हे पहिल्यांदा असं घडतं. युवकांना कौशल्यासाठी प्रोत्साहन देऊन त्यांना रोजगाराच्या मोठ्या प्रमाणात संधी या अर्थसंकल्पातून दिल्या जाणार आहेत. यासाठी उद्योगांना सुद्धा प्रोत्साहित केलं जाणार आहे. MSME सेक्टरला प्रोत्साहन देण्यासाठी सरकारनं या अर्थसंकल्पात विशेष भर दिलेला आहे. MSMEचे कर्ज मर्यादा वाढवलेली आहेत, मुद्रा लोनच्या कर्ज मर्यादा वाढवल्या आहेत. छोट्या उद्योगापासून मध्यम उद्योगापर्यंतच्या सर्व उद्योगांना बळ देण्याचं सरकारचं हे धोरण आहे. याबरोबरच कृषी क्षेत्रासाठी सरकारनं विशेष लक्ष दिलेलं आहे. नवीन प्रकारचे 30 उत्पादने घेण्यासाठीची बियाणं सरकार देशात शेतकऱ्यांना उपलब्ध करून देणार आहे. याबरोबरच साठवणूक असेल, पोस्ट हार्वेस्टिंगसाठीच असेल, अशा वेगवेगळ्या योजनाबरोबरच ऑर्गॅनिक फार्मिंगसाठी सरकारनं मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन देण्याचं धोरण या अर्थसंकल्पात स्वीकारलेलं आहे. खऱ्या अर्थानं देशाच्या विकासासाठी पूरक असं शेतकऱ्याला सक्षम करणं, युवकांना सक्षम करणं आणि उद्योगांना सक्षम करणं या तिन्ही क्षेत्रावर सरकारनं दिलेला हा भर निश्चितच स्वागतार्ह आहे. MAHARASHTRA च्या व्यापार, उद्योग आणि कृषी क्षेत्राच्या शिखर संस्थेचा अध्यक्ष या नात्यानं MAHARASHTRA चेंबर ऑफ कॉमर्सच्या वतीनं मी या अर्थसंकल्पाचं मनापासून स्वागत करतो.
श्रोते हो, संसदेत काल मांडलेल्या अर्थसंकल्पात उद्योग आणि कृषी क्षेत्रासोबतच नवउद्योजकांना प्रोत्साहन देण्याच्या दृष्टीनं काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. एंजल टॅक्स रद्द केल्यानं त्याचा लाभ नवउद्यमींना होणार असल्यानं स्टार्टअप क्षेत्राच्या दृष्टीनं हे एक सकारात्मक पाऊल ठरणार आहे. याविषयी अर्थसंकेतचे संचालक आणि स्टार्टअप क्षेत्राचे अभ्यासक अमित बागवे यांनी आपली प्रतिक्रिया नोंदवताना सांगितलं.
23 जुलै रोजी भारताचा केंद्रीय अर्थसंकल्प मांडण्यात आला. स्टार्टअपसाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एंजल टॅक्स काढून टाकण्यात आलेला आहे. जे कोणी गुंतवणूकदार स्टार्टअप्समध्ये गुंतवणूक करत होते त्यांच्या गुंतवणुकीवरील फायद्यावर हा टॅक्स लागत होता. त्यामुळे फार मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करताना गुंतवणूकदार विचार करत होते. परंतु आता हा एंजल टॅक्स काढून टाकल्यामुळे मोठ्या प्रमाणात स्टार्टअप्समध्ये गुंतवणूक होताना दिसू शकेल. तसंच स्पेस टेक व्यवसायांसाठी केंद्र सरकार 1000 कोटी रुपयांचा व्हेंचर कॅपिटल फंड स्थापन करणार आहे. कोणती संस्था निधीची स्थापना करेल किंवा निधी कसा गुंतवला जाईल याबद्दल अर्थमंत्र्यांनी अजून काही स्पष्ट केलेलं नाहीये, ते थोड्या दिवसांनी आपल्याला कळेल. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग म्हणजेच MSME ज्यांना आपण म्हणतो आणि पारंपरिक कारागिरांना आंतरराष्ट्रीय बाजारपेठांमध्ये प्रवेश सुलभ करण्यासाठी ई-कॉमर्स निर्यात केंद्रांची स्थापना केली जाणार आहे. ही केंद्र सार्वजनिक खाजगी भागीदारी पद्धतीने उभारली जाणार आहेत. ह्याचा सुद्धा कुठेतरी फायदा स्टार्टअपला होताना आपल्याला दिसेल. 2024-25च्या अर्थसंकल्पात असे दिसून आलंय की उपलब्ध विविध क्रेडिट ॲक्सेस प्लॅटफॉर्मचा विस्तार करून सरकार MSME क्षेत्र आणि स्टार्टअपना मोठ्या प्रमाणात उन्नत करण्याचा विचार करत आहे. अर्थमंत्री सीतारामन यांनी कृषी, आरोग्य सेवा, वित्त, ई-कॉमर्स, शिक्षण, कायदा, लॉजिस्टिक आणि इतर प्रमुख क्षेत्राच्या आधुनिकीकरणासाठी डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधांवर म्हणजेच DPI वर सरकारचं लक्ष केंद्रित केलं आहे. आणि मला वाटतं स्टार्टअपसाठी ही क्षेत्र कुठेतरी एक खुणावते त्यांना की ह्या क्षेत्रात सुद्धा काम करता येऊ शकतं आपल्याला. पण तसंही काही महिन्यातच पुढचा अर्थसंकल्प येणार आहे, तर तेव्हा काहीतरी आपल्याला नवीन गोष्टी बघायला मिळतील अशी आपण अपेक्षा करूया.
श्रोतेहो, केंद्रीय अर्थसंकल्पात मध्यम आणि लघु उद्योगांना प्रोत्साहन देणारे निर्णय आणि तरतुदी करण्यात आल्या आहेत. MSME क्षेत्राला वित्तपुरवठा सुलभ पद्धतीनं व्हावा यासाठी बँकिंग प्रणालीतील काही नियम शिथिल करण्यात आले आहेत. यासोबतच थेट परकीय गुंतवणूक, कुशल मनुष्यबळ तसंच महिला उद्योजकांसाठी सकारात्मक निर्णय या अर्थसंकल्पात घेण्यात आल्याचं Marathwada Association for Small Scale Industries and Agriculture अर्थात मासियाचे अध्यक्ष चेतन राऊत यांनी सांगितलं.
MSME साठी थोडं चांगला अर्थसंकल्प आहे असं आणि एक उद्योजक आणि अध्यक्ष एका संघटनेचा मासियाचा या नात्याने मी त्याचं स्वागत करतो, कारण MSME साठी त्यांनी भरपूर चांगलं यामध्ये घोषणा केलेल्या आहेत. जे काही लोन वगैरे जे मिळत होतं MSME ला, ते बँकांना ते आता थोडंफार शिथिल नियम केलेले आहेत त्यांनी. एक त्यांनी 10 लाखापासून 20 लाख याची पण त्यांनी वाढवलेली आहे. मुद्रा लोन जे आहे त्याचं लिमिट वाढवलेली आहे. त्यानंतर त्यांनी जे स्किल मॅनपॉवरचं जे काही अडचण होती MSMEला, त्या दृष्टिकोनात फार महत्त्वाचं पाऊल त्यांनी उचललेलं आहे की जवळजवळ 20 लाख मुलांना ते अपस्किल करणार आहे, अपग्रेड करणार आहेत. त्यामुळे MSMEला फार मोठा फायदा होईल. त्यानंतर जवळजवळ एक 4.5 करोड यूथला ते 500 टॉप कंपनीज जे आहे भारतामधल्या त्यामध्ये ते त्यांना एम्प्लॉयमेंट देणार आहे. त्यामुळे पण स्किल मॅनपॉवरचा आपल्याला फायदा होणार आहे MSMEला. त्यानंतर त्यांनी एक 100 सिटीजमध्ये औद्योगिक पार्क जे काही जाहीर केलेलं आहे त्यामुळे पण खूप इंडस्ट्रीचा फायदा होणार आहे. त्यानंतर राष्ट्रीय औद्योगिक कॉरिडॉर विकास अंतर्गत 12 औद्योगिक पार्क त्यांनी मंजूर केलेले आहेत. त्यानंतर MSMEसाठी 100 कोटी रुपयाची क्रेडिट गॅरंटी योजना समावेश केलेली आहे. त्यामध्ये ते कोलॅटरल फ्री आणि थर्ड पार्टी गॅरंटर जो असायचा तो यावेळेस त्याची गरज पडणार नाही. त्यामुळे उद्योजक निर्माण होण्याची शक्यता जास्त आहे. 1000 ITIsला जे काही ते अपग्रेड करणार आहेत त्यामुळे सुद्धा स्किल लेबर मॅनपॉवर आपल्याला MSMEला मिळणार आहे. ते पण फार मोठा चांगला निर्णय आहे तो. आणि वुमन एंटरप्रेनरसाठी त्यांनी एक महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे की वर्किंग वुमनसाठी जे हॉस्टेल्स निर्माण करण्याचे त्यांनी जाहीर केलेले आहेत, त्यामुळे महिलांचा जो उद्योगामध्ये किंवा कामामध्ये सहभाग वाढणार आहे, त्यामुळे खूप मोठं बेनिफिट आपल्याला मिळणार आहे. त्यानंतर त्यांनी वुमन एंटरप्रेनर्ससाठी जे काही ते प्रॉपर्टी किंवा काही खरेदी करतील तर त्यावरचं स्टॅम्प ड्युटी सुद्धा त्यांनी कमी केलेली आहे, त्यामुळे पण खूप फायदा होईल. अजून एक महत्त्वाचं आहे जे फॉरेन इन्व्हेस्टमेंट जी आहे, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट, त्यांच्या नियमामध्ये पण ते शिथिलता आणणार आहेत ते, त्यामुळे फॉरेन इन्व्हेस्टमेंट ही वाढणार आहे. आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये ऑरिक हे इन्फ्रास्ट्रक्चर ऑलमोस्ट सगळं रेडी आहे, त्यामुळे आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये फॉरेन इन्व्हेस्टमेंट वाढण्यासाठी पोषक वातावरण निर्माण झालेलं आहे.
श्रोतेहो, देशातल्या सराफा व्यवसायाला प्रोत्साहन देण्याच्या दिशेनं केंद्रीय अर्थसंकल्पात तरतुदी आणि निर्णय घेण्यात आल्यानं या क्षेत्रातल्या व्यावसायिकांकडून त्याचं स्वागत करण्यात आलं आहे. विशेष म्हणजे सोने आणि चांदीवरील सीमाशुल्कात घट करण्यात आल्यानं सराफा व्यापाऱ्यांनी समाधान व्यक्त केलं आहे. याबाबत PNG ज्वेलर्सचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर सौरभ गाडगीळ यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
बजेटमध्ये सोने आणि चांदीच्या आयात शुल्कात घट होऊन 6% खाली आणली आहे आणि प्लॅटिनमच्या आयात शुल्कात घट होऊन 6.4% खाली जी आली आहे, ह्याचा आम्ही पूर्ण आनंदाने स्वागत करतो. उद्योगाची बऱ्याच काळापासून ही मागणी होती आणि ह्याचा विचार आज सरकारने केला आणि आमची मागणी पूर्ण केली, याचा आनंद आहे. उद्योगातील या अनेक कंपन्यांना ह्याचा फायदा होणार आहे, याने उद्योगाचा विकास होईल आणि एक सकारात्मक पाऊल सरकारने पुढे घेतले आहे. आयात शुल्क कमी झाल्याने सोन्याची मागणी वाढेलच आणि त्याचबरोबर या विक्रमी पातळीवर पोहोचलेल्या किमती थोड्या प्रमाणात निवळतील. आयात शुल्कात घट झाल्यामुळे फक्त उद्योगालाच नाही तर ग्राहकांना देखील याचा दिलासा मिळणार आहे.
उद्योगातील पारदर्शकता वाढवण्यासाठी हे एक उत्कृष्ट पाऊल आहे आणि यामुळे बेकायदा तस्करीला आळा नक्कीच मिळेल. या निर्णयामुळे उद्योग आणि बाजारपेठेत सकारात्मक परिणाम होऊन अपेक्षित असून या निर्णयामुळे पूर्ण सराफी बाजारपेठ आनंदात आहे. परत एकदा सरकारचे आम्ही मनापासून आभार मानतो की ही एक सकारात्मक मागणी पूर्ण करून या उद्योगाला मोठा दिलासा दिला आहे.
श्रोतेहो, केंद्रीय अर्थसंकल्पात कृषी क्षेत्रासाठी 1.52 लाख कोटींची भरीव तरतूद करण्यात आली आहे. यात नैसर्गिक पद्धतीनं शेती करणं आणि कृषी उत्पादन वाढवण्यावर भर देण्यात आला आहे. याबाबत कृषी अभ्यासक आणि नाशिकच्या Maharashtra organic and residue free असोसिएशनचे संचालक योगेश रायते यांनी आपली प्रतिक्रिया नोंदवताना सांगितलं.
या वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये कृषीसाठी 11,000 कोटीची झालेली वाढ आणि त्यामध्ये सेंद्रिय शेतीला बळ देण्याचा झालेला प्रयत्न, कुसुम योजनेच्या माध्यमातून शेतीसाठी विद्युत पंपांच्या साठी केलेली तरतूद, तसंच कृषी सिंचन योजनेत 2,000 कोटीची वाढ, या निश्चितच समाधानकारक बाबी या अर्थसंकल्पामध्ये पाहायला मिळाल्या. एक आशादायक चित्र असंच म्हणता येईल की शेतकरी केंद्रस्थानी ठेवून जो अर्थसंकल्पाची मांडणी झाली ही सकारात्मक बाब वर्षानुवर्ष अजून यामध्ये आपला शेती आणि शेतकरी हा सक्षम होण्याच्या दृष्टीनं, समृद्ध होण्याच्या दृष्टीनं जे केंद्र सरकारचं लक्ष शेतकऱ्याकडे ज्या ठिकाणी जातंय हे निश्चितच आशादायक या ठिकाणी म्हणावं लागेल.
श्रोतेहो, केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये युवती आणि महिलांच्या विकासाच्या दृष्टीनं घेण्यात आलेल्या निर्णयाचं गृहिणींकडून स्वागत करण्यात आलं आहे. यातली एक प्रातिनिधिक प्रतिक्रिया देताना वैशाली पवार या गृहिणीनं समाधान व्यक्त केलं आहे.
केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केलेला अर्थसंकल्प महिला वर्गाला दिलासा देणारा आहे. महिलांचा आकर्षणाचा विषय म्हणजे दागिने. सोने आणि चांदी या वस्तूवरील आयात कर कमी करण्यात आला आहे, जेणेकरून दागिन्यांमध्ये गुंतवणूक करून भविष्यासाठी विचार करता येईल. तसंच महिलांनी खरेदी केलेल्या मालमत्तेसाठी मुद्रांक शुल्क कमी करण्याचा विचार आहे. ही बाब स्वागतार्ह आहे. अर्थसंकल्पात महिला आणि मुलींशी संबंधित योजनांसाठी 3 लाख कोटीहून अधिक रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. त्यासाठी केंद्र सरकारचे धन्यवाद.
श्रोतेहो, केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पात गरीब, युवा, अन्नदाता आणि महिला या घटकांवर विशेष भर देण्यात आला आहे. यावर MAHARASHTRAतल्या राजकीय नेत्यांनीही आपापल्या प्रतिक्रिया नोंदवल्या आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावर आपली प्रतिक्रिया देताना केंद्रातील नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात तिसऱ्या टर्मचा पहिला अर्थसंकल्प हा अतिशय संतुलित आणि भारताच्या भविष्यावर मोठी गुंतवणूक करणारा अर्थसंकल्प असल्याचं म्हटलं आहे. महसूल आणि पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आपली प्रतिक्रिया नोंदवताना कौशल्य विकासातून रोजगाराच्या संधी आणि राष्ट्रीय सहकार धोरणातून कृषी सहकारी संस्थांना बळकटी देऊन ग्रामीण अर्थव्यवस्थेचा पाया मजबूत करणारा हा अर्थसंकल्प असल्याचं म्हटलं आहे. ग्रामीण भागातल्या जमिनींच्या मोजणीसाठी GSI प्रणाली आणि शहरी भागातील जमीन खरेदी विक्री व्यवहारांकरता डिजिटलायझेशन प्रणालीला दिलेल्या प्रोत्साहनाचं विखे यांनी स्वागत केलं आहे. अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी अर्थसंकल्पावर आपली प्रतिक्रिया देताना केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मांडलेल्या अर्थसंकल्पातून देशातील महिला, आदिवासी, गरीब, शेतकरी, सर्वसामान्य नागरिक आणि तरुणांना दिलासा मिळाला असल्याचं सांगितलं. देशातल्या गोरगरीब जनतेला दिलासा देण्यासाठी पुढील 5 वर्ष पुन्हा एकदा मोफत धान्य पुरवण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे देशातल्या 80 कोटी नागरिकांना अन्न सुरक्षा मिळाली आहे. शेती आणि शेतीपूरक व्यवसायासाठी 1.5 लाख कोटी रुपयांची भरीव तरतूद अर्थसंकल्पात करण्यात आली असून या माध्यमातून कृषी विकास व्हावा आणि महत्त्वाचं म्हणजे या निधीतून डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर पुरवलं जाणार आहे. त्याद्वारे वर्षात 1 कोटी शेतकऱ्यांना नैसर्गिक शेती करण्यास प्रोत्साहन मिळणार असल्याचंही भुजबळ यांनी सांगितलं. श्रोतेहो, आपला अर्थविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. श्रोतेहो, याबरोबरच आजचा अर्थविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर. निर्मिती राजेश शेजवळे. प्रसारण सहाय्य सुशीला वेंगुर्लेकर. लेखन आणि समन्वय विनोद देशपांडे. निवेदन कौस्तुभ पटाईत.
अर्थविशेष आपण ऐकत होतात आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून. संध्याकाळचे 7:30 वाजत आहेत. शेतकरी बांधवांसाठी कार्यक्रम प्रसारित करत आहोत, माझा आवार माझा शिवार. मंडळी नमस्कार. आजच्या माझा आवार माझा शिवार या कार्यक्रमात मी दिनेश अडावतकर आपलं स्वागत करतो. आज बुधवार, भारत.